हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल आणि खूप छान दिवाळी सेलिब्रेट केली असेल. आणि आम्ही सुद्धा खूप छान आहे ते दिवाळी सेलिब्रेट केली आणि त्याचे व्हिडिओ जे आहे ते मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही चेक केले नसतील तर ते जे नक्की जाऊन चेक करा.
गावावरून जे आहे
ते आम्ही पुन्हा माघारी आलो होतो आणि दोन दिवस जे होते ते आमचे अगदी कामामध्ये व्यस्त होते. हे सगळी जी कामं आहेत ते मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहेत आणि ते शॉर्ट्स पण जे आहे ते मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, ते जाऊन नक्की चेक करा. तर चला, सुंदर दिवसाची अशी सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि त्यात जे आहे ते आम्हाला आज बाहेर ते पण जायचं होतं, कुठे ते तुम्हाला नंतर कळेलच. तर त्याआधी म्हटलं की चला स जर आपल्याला बाहेर ते जायचं असेल तर दोन्ही वेळेचं असं म्हणजे सकाळचा आणि संध्याकाळचा स्वयंपाक जो आहे तो एकत्र करून घेऊयात. म्हणजे रात्री बाहेरून जरी यायला उशीर झाला तरी रेडीमेड जेवण जे आहे ते आपल्याला जेवता येईल. आणि माझं असं होतं ना, aashuच्या नादात जे आहे ते माझ्या निम्म्या गोष्टी विसरायला होतं. मग म्हटलं की चला त्या ज्या गोष्टी आहेत त्या लिहून काढत, म्हणजे आपण बाहेर ते जरी गेलो तरी आपल्याला कोणती कामं करायची आहेत, काय काय घ्यायचं आहे, ह्या गोष्टी माझ्या लक्षातून जाणार नाहीत आणि मला त्या आठवतील की मला हे हे घ्यायचं आहे. कारण का आता असं होतं की aashuमुळे जे आहे ते सारखं सारखं बाहेर ते जाणं होत नाही, कधीतरी आहे ते बाहेर ते जाणं होतं आणि काय काय कामं अशी असतात की जी मलाच जाऊन पर्सनली करायची असतात. तर मग म्हटलं की चला ती जी कामं आहेत ती मी आता लिहून ठेवते आणि आता बाहेर ते जाणारच आहे, तर ती सगळ्या ज्या गोष्टी काय काय लागणार आहेत त्यात मी घेऊन येईल. त्या अनुषंगाने जे आहे ते मी सगळं नोट डाऊन करून ठेवत होते आणि साईड बाय साईड जे आहे ते स्वयंपाक पण करून घेत होते. बघा आता दोन्ही टाईमचा स्वयंपाक करायचा म्हटल्यानंतर एक एक्स्ट्राची भाजी केलीच पाहिजे. तसं तर आम्हाला एक भाजी असली तरी चालतं, पण आता मी दोन्ही टाईमचा जो आहे तो स्वयंपाक एकत्र करणार होते. मग म्हटलं की दोन आहेत त्या भाज्या करून घेऊयात. आता एक माझी ऑलरेडी भाजी झाली होती, आता म्हटलं की दुसरी भाजी जी आहे ती थोडीशी पातळ जी आहे ती करून घेऊयात, जेणेकरून एकच भाजी सकाळी आणि संध्याकाळी खाऊन बोर होणार नाही आणि वेगवेगळ्या भाज्या असेल तर जेवायला पण जरा मज्जा येते. आता मला जे आहे ते जास्त पातळ भाजी पण करायची नव्हती, थोडीशी जी आहे त्याच्यात लपथपी भाजी करायची होती. आणि मग भातावरती काय घेणार मग असा प्रश्न मला तर नेहमी पडतो की जर पातळ भाजी असेल तर आपण भातासोबत पण ते खाऊ शकतो, पण जर दोन्ही थोड्याशा अशा ग्रेव्हीच्या भाज्या असेल तर त्या काही भातावरती पुरत नाहीत. मग म्हटलं की चला जो आहे तो लेमन राईस लावून देऊयात. म्हणजे लेमन राईस कसा सगळ्यांना आवडतो पण आणि खायला पण खूप छान लागतो.
मला
मला तर संध्याकाळी जो आहे तो लेमन राईस खायला खरंच खूप जास्त आवडतो. मग म्हटलं की चला ते जे आहे ते लावून देऊयात, म्हणजे कसं भाजी पण जास्त लागणार नाही आणि जर ग्रेव्हीची भाजी असेल तर ती पुरून पण येईल. तर त्या हिशोबाने म्हटलं की आपण जे आहे ते लेमन राईस करूयात. आणि आज जेवणामध्ये मी बनवले होते सोयाबीन चंक्सची भाजी आणि दुसरी भाजी म्हटलं की चला हरभऱ्याची भाजी बनवूयात, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा जो आहे तो बनवूयात, थोडासा ग्रेव्हीचा बनवूयात, म्हणजे लेमन राईससोबत जे आहे ते खायला पण खरं खूप छान लागतो. मी जी होती ती डाळ सकाळी भिजत घातली होती थोडीशी पाण्यामध्ये आणि नंतर मग म्हटलं की चला कुकरला जे आहे ते एक शिट्टी करून देऊयात, म्हणजे डाळ पण छान शिजते आणि भाजी जी आहे ती मिळून पण येते. आणि मग म्हटलं की लेमन राईसची पण लागलीच तयारी मी तर करून ठेवली होती, आता फक्त जे आहे ते फोडणी द्यायची होती. मग म्हटलं चपात्या लाटून जे आहे ते पटकन आवरून घेऊयात आणि जी छोटी मोठी कामं आहेत ती कामं करूयात.
हा जो राईस आहे तो आमच्या जेवणाच्या मेनूमध्ये अजिबातच नव्हता. हल्ली हल्ली तो आहे तो आता आमच्या जेवणाच्या मेनूमध्ये ॲड झाला आहे. झालं असं की आमचे जे शेजारी आहेत ते साऊथ इंडियन आहेत आणि त्यांनी जो आहे तो आम्हाला हा राईस दिला होता टेस्टसाठी आणि आम्हाला तो एवढा आवडला आणि aashuने तर एवढा पोट भरून खाल्ला की तो आणखीन मागायला लागला होता. मग म्हटलं की चला ह्याची जी आहे ती रेसिपी आपण यूट्यूबला बघूयात आणि तसं करूयात म्हणून. आणि पहिल्या वेळेस मी केलं होतं तो तुमच्यासोबत शॉर्ट्समध्ये आहे तो शेअर पण केला होता, खरंच खूप छान लागला. आणि मग जे आहे ते म्हटलं की चला आता जो आहे तो हा फिक्स मेनू आपण आपल्या ह्याच्यामध्ये करून ठे ठेवूया.
आणि आता बघा
माझ्या चपात्या करायच्या करायच्या फक्त बाकी होते आणि aashuला जे आहे ते मी पीठ खेळायला दिलं होतं. म्हटलं की माझ्या चपात्या होईपर्यंत तो जो आहे तो त्या पिठासोबत खेळेल. पण त्याच्याकडून झालं असं की पीठ जे आहे ते त्याच्या अंगावरती सांडलं आणि त्याचे कपडे जे आहे ते सगळे पांढरे पांढरे झाले आणि मग त्याच्यामुळे जो आहे तो चिडचिड करायला लागला की माझे जे आहे ते कपडे बदल म्हणून आधी. पण म्हटलं की आता चला एवढे जे आहे ते चार चपात्या करते आणि मग aashuला जेवायला चारते आणि मग आहे त्याचं सगळंच चे कपडे ते बदलून मग त्याला फ्रेश करते. पण तो काही ऐकायला तयारच नव्हता. मग पटकन जे आहे ते कशाबशा चपात्या केल्या आणि माझा जो आहे तो पूर्ण स्वयंपाक पण रेडी होता आणि त्याला जे आहे ते जेवू घातलं आणि मग जे दुपारी झोपवलं आणि त्यानंतर मी आहे ते माझी एडिटिंगची कामं बाकीची जी सगळी करून घेतली. आणि तेवढ्यात मग वेळ होत झाला की बाहेर ते जायचं. मग बाहेर ते जायचं आहे म्हणून म्हटलं की चला पटकन जे आहे ते आवरून घेऊयात. aashuचं आवरलं, माझं पण आवरलं आणि निघालो बाहेर ते जायला.
आणि
आम्ही ज्या कामासाठी गेलो होतो ते तर काही काम झालं नाही, पण म्हटलं की चला माझी जी कामं आहेत ती तर करून घेऊयात. तसं तर दिवाळीच्या सामानामध्ये मी आहे ते सगळं सामान भरलं होतं, पण माझं जे क्लिनिंगचं सामान होतं ते संपायला आलं होतं. म्हणजे यावेळी जे आहे ते कपडे जास्त वॉश केले गेले आणि बरंच जे आहे ते क्लिनिंगचं सामान माझं संपत आलं होतं. तर म्हटलं की तेच जे आहे ते सामान घेऊन जाऊयात. aashuच्या बाबांना सांगितलं तर ते खूप जास्तीचं मोठे मोठे पॅक घेऊन येतात. तर मग म्हटलं की चला आपल्याला जसे हवे ते तसे घेऊन येऊयात आणि हे जे काम आहे ते आपण खूप चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या प्रकारे करतो असं मला वाटतं. आणि तिथे जे आहे ते नवीन भरण्या पण आल्या होत्या आणि मला जे आहे ते नवीन भरण्या घ्याव्यात असं वाटलं जरा किचनसाठी. पण परत म्हटलं की चला ज्या जुन्या भरण्या आहेत त्याच तो चालून देऊयात आणि जेव्हा खराब होतील तेव्हा मग नवीन घेऊयात. मग आता काही एवढी मला असं वाटलं की गरज नाही आहे भरण्यांची, फक्त जे आहे ते त्यांची प्राईज आहे ते व्यवस्थित बघून आले.
ज्या कामासाठी
कामासाठी बाहेर गेलो होतो ते तर काही काम झालं नाही. आता मला असं वाटतं की येत्या दोन ते तीन दिवसात जे आहे ते आमची पुन्हा एकदा मार्केटमध्ये चक्कर होणार आहे. तर चला दिवाळीनिमित्त जे आहे ते बाहेर ते खरंच खूप जास्त खाणंपिणं झालं होतं. मग यावेळेस म्हटलं की बाहेर ते गेलो तरी आपण काही बाहेरचं खायचं नाही, त्यामुळे मी जे आहे ते सकाळी स्वयंपाक करून घेतला होता, जेणेकरून जे आहे ते आपल्याला बाहेर ते खावं नाही लागणार आणि आपली अशी इच्छा नाही होणार की चला बाहेर ते खाऊन जाऊयात म्हणून. नाही तर होतं असं ना की जर आपण घरी स्वयंपाक नाही केला तर आपल्याला असं जेव्हा घरी जातो तेव्हा कंटाळा येतो परत घरी जाऊन स्वयंपाक बनायचा. मग आपण म्हणतो की चला ठीक आहे बाहेर ते खाऊन जाऊयात, पण मी ऑलरेडी जो आहे तो स्वयंपाक बनवून गेले होते, त्यामुळे अशी काही माझी इच्छा झाली नाही बाहेर ते खायची. आणि आम्ही जिथे राहतो त्या एरियामध्ये मला अजून तरी काही एवढं चांगलं हॉटेल सापडलं नाही खाण्यासारखं, म्हणजे व्हेज खाण्यासारखं. तर त्यामुळे मी जे आहे ते व्हेज बाहेर ते खाणं टाळते आता, कारण एवढे पैसे देऊन पण जर आपल्याला टेस्ट चांगली मिळत नसेल तर मग बाहेर ते खायचा काय उपयोग असं मला वाटतं. मग त्यामुळे जे आहे ते मी आता बाहेर ती जास्त करून खात नाही. जर कधीतरी असं म्हणजे आपल्याकडे जर ऑप्शनच नसेल तर मग त्यावेळेस मी खाते. पण आता सध्या माझ्याकडे ऑप्शन पण होता, मग मी जे आहे ते सकाळी स्वयंपाकच करून घे घेतला होता, त्यामुळे बाहेर ते खायचा काही चान्स आला नाही. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर जे आहे ते परत पुन्हा सगळ्या ज्या आहे ते भाज्या गरम केल्या आणि मस्तपैकी जेवण केलं. येताना जे आहे ते मला ही मस्तपैकी देशी कोथिंबीर दिसली होती आणि बरीच मोठी पेंडी होती, दहा रुपयालाच मिळत होती. मग म्हटलं की चला ती पण जे आहे ते घेऊन जाऊयात, भाजीला पण उपयोगी येईल आणि जरी नाही भाजीला स म्हणजे कोथिंबीर जरी एवढी संपली नाही तर त्याच्या जे आहे ते वड्या करता येतील. आता बघू माझं जर टायमिंग कसं जुळते कामाचं कसं नाही ते त्याच्यावरती हे सगळं डिपेंड आहे.
हे काम झाल्यानंतर जे सामान आणलं होतं ते सामान जागच्या जागी ठेवून दिलं आणि त्यानंतर येताना हा जो आहे तो बॉक्स पण आम्ही घेऊन आलो होतो. म्हणजे माझं जे देवाचं सामान आहे ते असं बॉक्समध्ये मी ठेवत होते, पण aashu काय करायचा की ह्या बॉक्समधलं जे आहे ते सगळं सामान एक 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 खाली काढून ठेवायचं आणि त्यामुळे मला जेव्हा पूजा करायची तेव्हा काही सामान सापडत नव्हतं. तसं तर हे जास्तीचं सामान आहे, हे काही मला रोजच्या पूजेसाठी लागत नाही, पण कधी एक्स्ट्राची जास्तीची पूजा करायची असेल, सणवार असेल तर तेव्हा ते हे सामान सगळं लागतं मला. मग म्हटलं की चला ते जे आहे ते एक बॉक्समध्ये ठेवून देऊयात, म्हणजे aashu काही या बॉक्सला उघडणार नाही आणि सामान जे आहे ते एका जागी सापडेल पण पूजेचं.
आणि येते येता जे आहे ते मी दोन तीन प्रकारच्या उदबत्त्या पण आणल्या होत्या आणि धूप पण आणली होती, कारण मला उदबत्ती आणि धूप याचा जो फ्रॅग्रन्स आहे तो एवढा आवडतो की मी जे आहे ते प्रत्येक वेळी नवीन नवीन उदबत्त्या ट्राय करत राहते. एकच उदबत्ती वापरली की मग मा मी बोर होऊन जाते आणि त्याचा जो आहे तो वास असा मला जास्तीचा काही आवडत नाही. मग नंतर मग वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या उदबत्त्या आणल्या तर मग मी आहे त्या वेग दरवेळी जे आहे ते वेगवेगळी लावते, त्या जेणेकरून जे आहे ते घरात फ्रेश वाटतं.
आणि
सध्या मला जे आहे ते कच्चा बेल या नावाची जी उदबत्ती किंवा धूप आहे ते मला जास्त आवडले. एका शॉर्ट्समध्ये मी हे शेअर पण केलं होतं की गेल्या वेळेस मी जे आहे ते कच्चा बेल जो आहे त्याचं धूप आणलं होतं, पण त्याचं होत असं होतं ना की पटकन तो जळून मोकळा व्हायचा आणि मग वास काही त्याचा एवढा वेळ राहत नसायचा. मग यावेळी जे आहे ते मी धूप स्टिक घेऊन आले, म्हटलं की बघूयात आता ही किती वेळ चालते ते. आता अजून तरी काही मी याला लावलेलं नाही आहे, आता नक्की याचा जो आहे तो रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करेल. आणि येताना ही जी आहे ती दुसरी पण उदबत्ती आणली होती, ती बरीच मोठी होती आणि मला असं वाटतं की ती जी आहे ती एक तास तरी चालेल आता ही उदबत्ती. अजून तरी काही मी हिला पण लावलेलं नाही आहे, जेव्हा लावेल त्या तेव्हा ते न मी नक्की तुमच्यासोबत जे आहे ते शेअर करेल. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा हा व्हिडिओ जो होता फक्त बाहेर ते जाण्याचा आणि सकाळचा आणि संध्याकाळचा स्वयंपाक करायचा एवढाच होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि जर हा व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.